शौर्य रणरागिणी न्यूज साठी वैष्णवी मावदे, जिल्हा प्रतिनिधी. माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते ध्वजारोहण. सविस्तर वृत्तांत. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे एकोणऐंशी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे, भारतीय वायुसेनेचे सेवानिवृत्त अधिकारी हर्षल खर्डे, पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष योगिनी सासे, माता पालक संघ उपाध्यक्ष गायत्री लचके, उपमुख्याध्यापक विजय मापारी, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, शशिकांत गौ दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, ज्येष्ठ शिक्षिका सुहासिनी जोशी, मंगला मुसळे, सुनीता मोंगल, शालेय पंतप्रधान रुद्र घरटे, माजी विद्यार्थी हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सत संस्था उपाध्यक्ष चंद्रशेखर मोंडे यांनी उपस्थित विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांनी स्वागत प्रास्ताविक केले. उपमुख्याध्यापक विजय मापारी यांनी ध्वजनिष्ठेची तर पर्यवेक्षक सूर्यभान जगताप यांनी तंबाखू निर्मूलन, तर पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ यांनी ज्येष्ठ नागरिक सुरक्षितता याबाबत शपथ विद्यार्थ्यांना दिली. या प्रसंगी शालेय विद्यार्थी दीक्षा पाटील, हर्षदा सोनावणे यांनी स्वातंत्र्य दिनाची माहिती सांगितली. या प्रसंगी क्रीडा शिक्षक मंगला मुसळे, कैल कैलास पाटील, संदीप भगरे यांच्या मार्गदर्शनाखाली देशभक्तीपर गीतावर संगीत कवायत विद्यार्थ्यांनी सादर केले. तसेच मेघा तायडे, स्वाती पवार यांच्या मार्गदर्शनाखाली देशभक्तीपर गीतांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. मृण्मयी घैसास, रसिका कुलकर्णी, अबोली अकोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय गीतमंच व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. मान्यवरांच्या हस्ते इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तलिखितांचे अनावरण करण्यात आले. त्यांचे निवेदन मीनाक्षी मारवाडी यांनी केले. या प्रसंगी हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत विद्यालयात निबंध, वक्तृत्व, चित्रकला, शैक्षणिक साधन, रांगोळी यासारख्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यात यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांचे निवेदन निरुपमा ठाकूर यांनी केले. विद्यार्थी क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक यांची वेशभूषा करून आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक संदीप भगरे यांनी केले. हर घर तिरंगा या उप उपक्रमाअंतर्गत दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या तीन दिवस ध्वजारोहण करण्यात आले. सिडको परिसरात रॅली काढण्यात आली. पालकांनी मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभाग घेतला. या प्रसंगी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूज साठी वैष्णवी मावदे, जिल्हा प्रतिनिधी.